हा. असं नाही, स्पष्ट म्हणा. अरे बाळांनो, गुड मॉर्निंग स्पष्ट म्हणा. असं असं. चला, कुठं निघालात?
सर, आता तर तुम्ही म्हणालात की चला म्हणून.
<laughs> अरे बाळा, चला हजरी घेऊ असं म्हणायचं होतं मला. जा जागेवर जाऊन बस. चला हाजरी द्या.
सर, आम्ही कुठे देणार? हा तरी तर तुमच्या जवळच आहे की.
बस जागेवर, मला शाळा शिकवतो तू. बर, मी नाव वाचतो, तुम्ही उपस्थित म्हणा. हा, चिकू दोडका
उपस्थित.
गोपाळ
उपस्थित.
कारलं
उपस्थित.
बटाट
उपस्थित.
टमाटर.
उपस्थित.
अरे वा वा वा, टमाटर रोज येतोय.
हो सर, त्याचा भाव उतरल्यापासून रोजच येतोय.
बस खाली, हाजरी संपली.
आज सर.
हा वाटा कुठला होय बाजूला. अरे असलं वर्गात का उशीर झाला?
सर, एका माणसाचे ना शंभर रुपये हरवले होते.
हो, पण तुला उशीर का झाला?
सर, मी ना त्या शंभर रुपयावर पाय देऊन थांबलो होतो.
बाय बस जागेवर. हे शांत बसावे. काल मी गृहपाठ पूर्ण करायला सांगितला होता, पण कोण केला गृहपाठ पूर्ण? त्यांनी हात वर करा. हा. हा. अरे रे रे रे, हा पायासारखा हात कोणाचा?
नाही सर, तो पायच आहे.
कोण आहे ते? उठून बडा. काय पाय वर केला?
सर, गृहपाठ पूर्ण झाला नाही म्हणून.
गृहपाठ का पूर्ण केला नाही?
सर, लाईट नव्हती.
अरे मग मेणबत्ती लावून गृहपाठ पूर्ण करायचा ना.
सर, काडी पेटी देवघरात होती.
हम्म मग काडी पेटी देवघरातून घ्यायची.
सर, आंघोळ झाली नव्हती.
ए, अंघोळ का केली नाही?
सर, बोरला पाणी नव्हतं म्हणून.
अरे मग बोर चालू करून पाणी घ्यायचं ना.
सांगितलं ना सर, लाईट नव्हती म्हणून.
काय? हा? बरं जागेवर. तर मुलांना,
माझ्या मुलांना जरा हळू
जावा दे. दोन हार्ट अटॅक येऊन गेले, तिसरा आणू नका दे. हा, असं जरा. काल मी तर मुलांना काल मी उजळीला वेगवेगळ्या चाली लावायला सांगितल्या होत्या. कोण कोण लावल्या उजळीला वेगवेगळ्या चाली? फुट बटाट्या कोणती चाल लावली उजळीला?
तर माझे बाबा ना ऑर्केस्ट्रामध्ये काम करतात, हा म्हणून मी हिंदी गाण्याची चाल लावली आहे.
मन पाहू.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस.
वा, छान बस खाली. माझ्या जुन्या आठवणीला उजाळा दिलास रे तू. राहू द्या, तुम्हाला नाही समजणार. फुट रताळ्या कोणती चाल लावली उजळणीला?
सर, माझे बाबा ना मिलिटरी मध्ये काम करतात म्हणून मी मिलिटरीची चाल लावली.
मन पाहू.
एक, दोन, तीन, दाय मुडेंगे दाय मुड, चार, पाच.
बसा घेऊन
खाली बसेंगे खाली बस.
फुट कारल्या कोणती चाल लावली उजळणीला?
सर, माझ्या वाडा शायरीत शायरी मग मी पहाडीची चाल लावली.
मन पाहू.
ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझं आंबे करुण प्रारंभे, डफावर थाप संतन्याचा, डफावर थाप संतन्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, उजळणीचे गात गुणगान जी. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस एकोणीस.
वीस एक वीस एक वीस वीस एक वीस. एक आणि एक दोन होतात, दोन आणि एक तीन होतात, तीन आणि एक तीन मध्ये एक मिळाला तर चार होतात, आणि चार मधून एक मिळाला तर पाच होतात. म्हणून मी असे एक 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 मिळून कोड कोड उजळणी तयार होते आणि म्हणून मी उजळणीची गुंगा जातो आणि म्हणून म्हणतो एक दोन तीन चार पाच.
वा, छान बसकाने. पोटचा मट्या कोणती चाल लावली उजळणीला?
सर, माझ्या बाबांना भटजी मंगळाची इच्छा लावली.
मन पाहू.
बे एक बे बे दुनी चार रे, बे त्रिचा बे चौक बे पंचदा बे सतुम बारा रे. आमच्या गुरुजीचं लग्न लवकरात लवकर अशी मला सावधान.
आपण कोण? बरं झालं मुलांना मला सावधान केला, नाही तर बलत झालं असत. आज मला कळलं सावधानचा अर्थ.
नमस्कार सर.
नमस्कार, राम राम, नमस्कार.
नाही नाही, राम राम. नाही, नमस्कार सर.
पुढे बोला.
अहो, माझ्या मुलाला का मारलं तुम्ही?
हा हा त्याच्या भल्यासाठी शिक्षा केली आहे त्याला. त्यात कुठं बिघडलं? तो अभ्यासच करत नाही.
अहो, इंग्रजीत सोडा, मराठीत हिंदीत सुद्धा माझं पोरग एबीसीडी म्हणतंय. आता उगाच मारलं तुम्ही त्याला. हुशार आहे माझं पोरग.
हुशार. आणि तुमचं पोरगा कुठे चिक्या? सांग, भारतात इंग्रज का आले?
सर, त्यांना तिकडे करमत नव्हते म्हणून ते इकडे आले.
पाहिली का चिक्याची हुशारी? बरं मला सांग, भारताची राजधानी कोणती?
हा हा लातूर.
बरं मला सांग, सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो?
सर, सर्वात जास्त पाऊस ना जमिनीवर पडतो.
पाहिली का चिक्याची हुशारी?
अहो अहो पण एबीसीडी येते की त्याला?
अहो हे तर आबा, त्या इंग्रजीचं भूत आमच्या डोक्यात इतकं भिनलंय की आम्ही खरा इतिहास विसरायला लागलो आहोत. माणसाला खरा इतिहास आल्याशिवाय माणसाचे भविष्य घडवता येणार नाही. अहो या सेमी इंग्रजीमुळे आईची मम्मी झाली. अहो हा इतिहास वाचत नसल्यामुळे अहो शिक्षा केली त्याला.
माफ करा गुरुजी, हे समजा का आपणाला कळत नाही बघा. तुम्हाला जे करायचे ते करा, पोराला शिकवा. येतो मी आता.
या. हा, तर मुलांना कुठे होतो मी?
आ, असं असं. तर मुलांनो, आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची प्रगती पाहायला साहेब येणार आहेत, येतील इतक्यातच. ते येईपर्यंत आपण एक छानसा धडा शिकवायला चालू करूया.
Good morning sir.
बसा खाली. तुम्ही उठा.
आ?
तुम्हाला नाही सांगितलं बसायला. मी मुलांनो, मी तुमच्या शाळेवर तुमची प्रगती पाहण्यासाठी आलेलो आहे. मी तुम्हाला काही प्रश्न.